श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आता माहेरची सुट्टी संपली, दिवाळी पण संपली, आता परतीचा प्रवासाला सुरुवात. इथे आम्ही ऑटोतनं चाललो होतो बस स्टँडकडे. हे बघा आमचं चोपडा नगर परिषद. आणि आहोंना म्हटलं तर काकांची दुकान आहे बघा त्या साईडला, तिथनं त्यांनी पाणी घेऊन आले. काकांना म्हटलं जाऊन पाणी थंडगार पोरांना घेऊन या, खूप जास्त गरमी होती, तर मुलांसाठी ते पाणी घेऊन आले. मम्मी इकडे सासूबाईंसाठी वांगी घेऊन आली. हे बघा वांगी, आमच्या जळगावची वांगी खूप जास्त प्रसिद्ध आहे, भरताची वांगी खूप टेस्टी अशी लागतात. बघा आहोंना किती एकदम त्रास होतोय. इथं आम्ही एस टीची वाट बघत बसलो होतो. नेहमीसारखंच आमच्या मागे एकदा पणोती लागली की लागलीच. त्या दिवशी ट्रेन दीड तास लेट, आज आमची एस टी लिटरली ती पण दीड तास लेट. बसून बसून बघा सगळे इथं वैतागले होते की आता बस येईल, त्यावेळेस बस येईल, पण बस काही येईनाच. फायनली बस येणार त्या अगोदर गोलू मामा आला. गोलू मामाने चिकूचे लाड केले. आमच्या गोलू मामाने चिकूला खूप सारा खाऊ घेऊन दिला. आणि मग आमची बस येण्या अगोदर ते तिथं खेळत बसले. इथे आमची चिकू माझ्या चप्पल्स घालून उड्या मारत होती, मस्त नुसती खेळत बसली होती. तिला माझी चप्पल काय आवडते काय जाणो. बघा आमची ही चिकू कशी उड्या मारते नुसती इथून तिथून इकडून तिकडून. तर चला बस आले, बसमध्ये बसतो. फायनली सुरू झाला प्रवास. टाटा बाय मम्मा, सगळ्यांना बाय करताना फायनली चोपड्याला अलविदा. गोलू मामा आमच्या चिकूला फ्लँकीच देतोय. चिकू रडत होती गोलू मामाकडे जाण्यासाठी, पण आता काय करणार. तर चला निघाले मी ठाण्याला, बाय बाय. परत असा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी आता तुम्हाला दुसरे व्हिडिओ आता ठाण्यातले. Bye bye.